आणि काल ज्या नदीवर हा अपघात झाला ती आहे इंद्रायणी. इंद्रायणी नदी ही महाराष्ट्राचं आध्यात्मिक जग, जिच्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही अशी नदी. अवघ्या महाराष्ट्रावर आपली कृपादृष्टी ठेवणाऱ्या विठुरायाची भेट हिच्या स्पर्शानं पावन झाल्याशिवाय पूर्ण होत नाही. महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांवर तिची कृपादृष्टी असते, राज्याच्या निसर्गाला ती रसरशीत बनवते आणि पुण्याच्या नकाशाचीही ती खास ओळख आहे. पण काल हीच इंद्रायणी चार जीवांसाठी अखेरचा श्वास ठरली. आनंदाचे दोन क्षण शोधायला तिच्या काठावर गेलेल्या अनेकांचे आयुष्य काल इंद्रायणीमध्ये उद्ध्वस्त झाले. सहा वर्षांचा नातू आणि लेक परत मिळेल या आशेनं येणाऱ्या जाणाऱ्यांकडे मदतीचा पदर पसरणाऱ्या माऊलीच्या आक्रोशानं रविवारी इंद्रायणीही हेलावली.
सापडेल सापडेल, तुम्ही काळजी करू नका. फॅमिली कुठे आहे? फॅमिली कुठे आहे?
माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे.
हा, सापडेल सापडेल, तुम्ही काळजी करू नका.
फक्त जावईने नातू
सापडेल सापडेल. काय किती कुठे होते ते?
ते ब्रिजवरच होते, ब्रिज पडल्यावर.
ब्रिजवर होते. तुम्ही काळजी करू नका.
माझी जीजू आणि त्यांचा मुलगा नाही सापडत.
सापडेल सापडेल बेटा, कदाचित बेटा बेटा त्या बाजूला असेल, त्या बाजूला असू शकतो ना राजा. फोन हरवला असेल, नेगेटिव्ह. तुम्ही काळजी करू नका. समोरच्या बाजूला असू शकतो ना बेटा, कदाचित समोरच्या बाजूला असेल. जरूर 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 जरूर. एक काम करा रे, एक काम कर. कोण आहे इथलं? तुम्ही असं करा, एक मिनिट ताई, काळजी करू नका ताई. असं करा, तुम्ही ह्या तिघांना घेऊन जा. जावा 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 जावा, हिला घेऊन जा. बेटा तुझं नाव काय? अनुष्का. काय? कदम. कदम. एक कोण आहे इथे? ओ दादा कुठे गेले ते माझ्या बरोबर? हे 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 घेऊन जा. जावा जावा. ताई काळजी करू नका, प्रार्थना करा का. हा, अधिकारी यांना मदत करा.
सुप्रिया सुळेंसमोर एका आजीनं आपल्या नातवासाठी हा टाहो फोडला. सहा वर्षांचा विहान माने आपल्या बापासोबत काल फिरायला निघाला होता. पावसाळी दिवस सुरू झाल्यानं लेकाला नदी दाखवायला, पाणी दाखवायला म्हणून बाप घेऊन निघाला होता. रोहित मानेंनी सहा वर्षाच्या विहानला आणि बायकोला दुचाकीवर घेतलं. घराच्या जवळच असलेल्या इंद्रायणी नदीजवळच्या कुंडमळ्यावर ते पोहोचले. नदीजवळ प्रचंड गर्दी होती, पण तरीही रोहितनं विहान आणि बायकोसह गाडी नदीवरच्या त्या जुन्या आणि अरुंद लोखंडी पुलावर नेली. त्याचवेळी समोरूनही गाड्या आल्या. पुलावर एकच गर्दी झाली आणि काही कळायच्या आत क्षणार्धात पूल कोसळला.
तिथं अचानक गर्दी झाली आणि एकाच ठिकाणी पुलावर तो पूल असा लांब असल्यामुळे त्याला मध्ये काही नव्हतं ना, म्हणून तो एक तो जुना पूल झाला, लोखंडी पूल आहे ना, गंजलेला होता. जास्त लोक झाले त्याच्यावर, टू व्हीलरवाले पण होते, एकदम ट्रॅफिक जाम झाल्यासारखं झालं आणि एकदमच पूल खाली कोसळला. आणि आम्ही पुलासोबतच खाली पडलो. तो काय
कसे पडले तिकडे?
तिथं काही मित्र होते, ते आमच्या मित्रांनीच मला बाहेर काढलं.
अच्छा.
पूल कोसळला तेव्हा जो झटका बसला त्यामुळं दुचाकीवरचे हे तिघेही जण एकमेकांपासून वेगळे झाले. विहानची आई पुलाच्या एका दांडीला अडकली, पण विहान आणि रोहन पुलाच्या सांगाड्याखाली सापडले. एका क्षणात पाण्याच्या प्रवाहामुळे दोघेही वाहून जायला लागले. पाण्याचा जोर इतका होता की क्षणार्धात दोघेही दिसेनासे झाले. विहानच्या आईच्या हातापायांना फ्रॅक्चर झालं होतं. जेमतेम तिनं कुटुंबियांना फोन करून मदतीसाठी बोलावून घेतलं. काही तास लोटून गेले, पण विहान आणि रोहन मानेंचा पत्ता लागत नव्हता. सुप्रिया सुळे घटनास्थळी पोहोचल्या तेव्हा नातवाच्या काळजीनं आजीनं हा टाहो फोडला.
सापडेल सापडेल, तुम्ही काळजी करू नका. फॅमिली कुठे? फॅमिली कुठे?
माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे.
हा, सापडेल सापडेल, तुम्ही काळजी करू नका.
जावई
सापडेल सापडेल. किती कुठे होते ते?
ते ब्रिजवरच होते. ब्रिज
ब्रिजवर होते. तुम्ही काळजी करू नका.
माझी जीजू आणि त्यांचा मुलगा नाही
सापडेल सापडेल बेटा. कदाचित बेटा बेटा त्या बाजूला असेल, त्या बाजूला असू शकतो ना राजा. फोन हरवला असेल, निगेटिव्ह. तुम्ही काळजी करू नका. समोरच्या बाजूला असू शकतो ना बेटा, कदाचित समोरच्या बाजूला असेल. जरूर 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 जरूर. एक काम करा रे, एक काम कर. कोण आहे इथलं? तुम्ही असं करा, एक मिनिट ताई, काळजी करू नका ताई. असं करा, तुम्ही ह्या तिघांना घेऊन जा. जावा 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 जावा, हिला घेऊन जा. बेटा तुझं नाव काय? अनुष्का. अनुष्का काय?
कदम.
कदम. एक कोण आहे इथे? ओ दादा कुठे गेले ते माझ्या? हे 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 घेऊन जा. जावा जावा. ताई काळजी करू नका, प्रार्थना करा. हा, अधिकारी यांना मदत करा.
अपघातातील जखमींना जिथे जिथे आणलं जात होतं तिथे तिथे कुटुंबीय जीव तोडून विहान आणि रोहनला शोधत फिरत होते. पण संध्याकाळपर्यंत दोघेही सापडत नव्हते. दोघे सापडत नव्हते तोपर्यंत सगळ्यांच्या आशा तरी जिवंत होत्या.
साधारण दुपारी साडेतीन वाजता आम्हाला कळलं की असं असं. मला पहिली बातमी कळली होती पण आम्हाला माहीत नव्हतं की असं असं आहे म्हणून. तर मग आम्हाला तिथनं जे पोलीस होते ना पोलीस वगैरे, त्यांनी मग पहिले आमच्या बा भाचीच्या आईला फोन केला. मग त्यांनी आम्हाला कळवलं की मग मला कळलं, आम्हाला तळेगाव, आम्ही तळेगाव राहतो इथं स्टेशनला. मग आम्ही परत ते म्हणले प्रत्येक हॉस्पिटलमध्ये चेक करा, पाहुणामध्ये इकडं आम्ही चेक केलं, म्हटलं तिथं काय सापडलं नाही. मग परत एकदा फोन आला की पाहुणामध्ये एक आहे. मग पाहुणामध्ये आम्ही
हां, मग?
हां, पवनामध्ये अं, आमच्या भाचीची ट्रीटमेंट चालू होती. हां.
एरवी या लहान लहान जीवांना, हसत्या खेळत्या कुटुंबांना आपल्या अंगाखांद्यावर खेळवत इंद्रायणी खळाळत वाहत असते. पण त्याच जीवांना आपल्याच प्रवाहात श्वासासाठी तडफडताना बघून रविवारी इंद्रायणीचा जीवही हळहळला असेल. पण यात दोष इंद्रायणीचा नाहीये, दोष आहे तो ढिसाळ सरकारी कारभाराचा. लोकांच्या जीवाची, त्यांच्या आनंदाची, त्यांच्या भविष्याची कसलीही पर्वा न करणाऱ्या मुरदाड सरकारी यंत्रणांचा. सहा वर्षांचा विहान जग पाहण्याआधीच निघून गेला. एक हसतं खेळतं कुटुंब क्षणार्धात उद्ध्वस्त झालं. पण तरीही या यंत्रणेतलं कुणीही त्यासाठी जबाबदार धरलं जाणार नाही. राजकीय चिखलफेकीत याही जीवांची नावं सहज विसरली जातील. Revati Hingwe, N D T V Marathi, Pune.